राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला उभं राहून सोपे व्यायाम घेऊन आलेली आहे. उभं राहून तुम्ही हे व्यायाम करून बघा. व्यायाम सकाळी सकाळी शक्यतो करा, नक्की रिझल्ट भेटणारे व्यायाम आहे. तुमचं वजन जर 70 किलो झालं आहे आणि ते तुम्हाला आणायचं आहे 50-55पर्यंत, तर मग कोणते व्यायाम करायचे? आता 50-55पर्यंत आणायचे म्हणजे तुम्हाला 20 ते 25 किलो वजन कमी करायचं आहे मित्रांनो. आता हे 20 ते 25 किलो वजन तुम्हाला एक महिन्यामध्ये जर कमी करायचं असेल तर आजचे व्यायाम तुम्ही नक्की फॉलो करा आणि त्याचबरोबर डाएटवरती थोडं लक्ष द्या. बघा तुम्हाला नक्की रिझल्ट भेटेल. एका महिन्यामध्ये तुमचं 20 ते 25 किलो वजन हे व्यायाम करणार आहे. व्यायाम सोपे, अवघड नाही आहे, पण तुम्ही त्याचबरोबर डाएट घेणं खूप जरुरी आहे. सकाळी उठल्या उठल्या करा, संध्याकाळी जेवणाच्या अगोदर पण हे व्यायाम करायचे. तुम्हाला संध्याकाळी जेवण करण्याच्या अगोदर म्हणजे 5 वाजता जर हे व्यायाम केले ना, बघा दोन्ही टाईम हे व्यायाम करायचे आणि डाएट फॉलो करायचे. कितीही वाढलेलं वजन असू द्या, कितीही सुटलेलं पोट असू द्या, कितीही लटकलेलं कंबर असू द्या, 100% कमी होणार मित्रांनो. बस दिलेलं व्यायाम आणि दिलेलं डाएट फॉलो करायचं आहे. आता पहिल्या व्यायामामध्ये करायचं काय, हे बघा, हातांना तुम्हाला मानेच्या मागे घेऊन जायचं आहे. मानेच्या मागे घेऊन गेल्यानंतर एकदम सरळ उभं राहायचं आहे आणि फक्त खाली बसायचं आहे, मतलब स्क्वॅट घ्यायचं आहे. हे बघा, व्यायाम सोपा आहे, अवघड नाही आहे, तुम्ही पण केलेला आहे हा व्यायाम. फक्त काय करायचं आहे, स्ट्रिक्टली सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही टाईम हा व्यायाम 20-20 वेळा करायचा आहे. 40 वेळा हा व्यायाम तुम्हाला एका टायमाला करायचा आहे, सकाळी 20 आणि संध्याकाळी 20. एका वेळेस तुम्हाला एका साईडनं हा व्यायाम 20-20 टाईम करायचा आहे मित्रांनो. बघा रिझल्ट नक्की भेटेल. चला सुरुवात करूया. आणि आता जर बघताय माझा व्हिडिओ आणि आहे तुमच्याकडे टाईम तर लगेच सुरू करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7.
6, 5, 4, 3, 2, 1. आता दुसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, हे बघा, दोन्ही हाताला तुम्हाला वरती घेऊन जायचं आहे आणि वरती घेऊन जाऊन काय करायचं आहे, हे बघा, पायांमध्ये गॅप घ्यायचा आहे आणि हे बघा हातांना ह्या पद्धतीनं पूर्णपणे पोट दाबलं गेलं पाहिजे, पूर्णपणे खाली जायचं आहे जमिनीला आणि सरळ वर हात घेऊन यायचं आहे. हे बघा या पद्धतीनं हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला 40 टाईम. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. व्यायाम सोपे सोपे, अवघड नाही आहे, जे तुम्ही आरामशीर करू शकता असे व्यायाम. हे बघा, आता हातांना ओपन करायचे आणि पायाला पुढे मागे, पुढे मागे टॅप करायचं आहे. पाय पुढे वरती आणायचं आहे, तुमच्या तोंडासमोर उचलायचं आहे तुम्ही आणि तोच परत पाठीमागे पण घेऊन जायचा आहे. दोन्ही साईडनं 20-20 टाईम, 40 टाईम हा व्यायाम करायचा आहे. 1, 2, उचलताना तुम्हाला जेव्हा पाय उचलताय तुम्ही ताण पूर्ण तुमच्या पोटावरती येतो. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
तोच व्यायाम परत दुसऱ्या साईडला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तुमचं पूर्ण शरीराचं वजन कमी करायला तुम्हाला नक्की मदत करणार आहे. यातच आता पुढचा व्यायाम देते. आता पुढच्या व्यायामामध्ये हातांना मागे घ्यायचं आहे आणि फक्त क्रॉसमध्ये तुम्हाला नी आणि एल्बो म्हणजे गुडघा आणि कोपर पायांमध्ये गॅप घ्यायचा आहे. पाय फक्त वरती आणायचा आहे जास्त, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पाय उचलताय ना ताण पूर्ण पोटावरती येतोय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 30 टाईम. 15-15चा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे मित्रांनो. शेवट 10 घेऊया परत. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. व्यायाम सोपे मित्रांनो. जर तुम्हाला 20 ते 25 किलो वजन कमी करायचं आहे एका महिन्यामध्ये तर हे व्यायाम तुम्ही नक्की करा. त्याचबरोबर डाएट करा, 100% रिझल्ट भेटेल. नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.